हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण 2024 Combine पूर्व परीक्षेसाठी PYQ analysis पाहतोय आणि त्यामध्ये आपण सायन्सचा पार्ट 1 पाहिला आहे आणि आता पार्ट 2 आपल्याला पाहायचा आहे आणि यानंतर पार्ट 3 सुद्धा येणार आहे. पार्ट 3मध्ये ॲनालिसिस नसेल पण कशा प्रकारे सायन्सचे प्रश्न सोडवताना किंवा सायन्सचा अभ्यास करताना आपला ॲप्रोच असला पाहिजे ते मी तुम्हाला समजावून सांगेल. काही एक्झाम्पलसुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊ, तर तो व्हिडिओ उद्या होईल. ॲक्च्युली झालं काय, मी ॲनालिसिस केलं होतं पण ते पूर्ण जे माझे पेजेस आहेत ते लायब्ररीमध्ये विसरले. सो मी आत्ता हे परत एकदा बनवलं आहे आणि आता मी परत व्हिडिओ बनवते. आधीचं जे 17चं होतं ते तुम्हाला मी आता दाखवू नाही शकणार कारण ते लायब्ररीत राहिलं त्यामुळे. तर उद्या जेव्हा आपण तिसरा पार्ट घेऊ त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण आपण जे पाहिलेले PYQ यावरून तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे आणि पुस्तकचा जो वापर आहे स्टेट बोर्डाच्या तो कसा करायला पाहिजे तर ते सुद्धा सांगेल. तर पहा, हे मी 11वीचं स्टेट बोर्डाचं पुस्तक आणलं आणि हे इंग्लिशमध्ये आहे, तर हा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो की इंग्लिश ज्यांना जमत नाही त्यांना हे वाचायला हार्ड जाऊ शकतं, परंतु ऑप्शन नाही आहे आपल्याकडे. आपल्याला 11वी 12वीच्या पुस्तकातल्या काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्या कराव्या लागतील. जसं की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की यामध्ये जो चॅप्टर आहे ज्याच्यावर आपल्याला वारंवार प्रश्न दिसत आहेत तो म्हणजे क्लासिफिकेशन. याच्यामध्ये जे आपल्याला दिसतंय kingdom Plantae and kingdom Animalia हे आहे, किंवा क्लासिफिकेशनचे असतील किंवा सेल डिव्हिजनचं असेल त्याच्यावर दिसतोय, टिश्यू ॲनाटॉमी आहे. त्यानंतर ह्या ज्या काही प्रोसेस आहेत समजा फोटोसिंथेसिस वगैरे, ह्युमन न्यूट्रिशन वगैरे, काही चॅप्टर जे आहे ते वाचल्याशिवाय कळणार नाही. हे पुस्तक मीही आजच आणलं आहे, त्यामुळे ॲक्च्युअली याच्यामध्ये काय आहे तर ते आपल्याला बघता येणार नाही, ते आपल्याला चॅप्टर पाहावे लागतील. 10वीपर्यंतचे पुस्तकं विज्ञानाचे पाहिलेत पण त्याच्याही वर आयोग चालला आहे 11वी 12वीवरती, मग आपल्याला ते पुस्तकं वाचणं आवश्यक आहे. तर या पुस्तकांचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. जर आपल्याला जमत नसेल तर आपल्याला थोडंसं भस्के सर आणि आपले जे काही जुने PYQ आहेत ते पाहून तेवढे पॉईंट गुगल करणं अपेक्षित आहे. तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर त्याचसोबत आपल्याला आता पहिल्यांदा याचं ॲनालिसिस पाहून घेऊ आपण आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला थोडक्यात सांगते की उद्या आपल्याला काय काय बघायचं आहे. तर हा आहे आपला 2020चा पेपर आणि यामध्ये प्रश्न क्रमांक 46 पासून आपल्याला दिसत आहेत सायन्सचे प्रश्न. तर पहिल्याच प्रश्नामध्ये पहा, पृथ्वीवरून विविध ताऱ्यांचे अंतरे निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात, तर ती पद्धत विचारलेली आहे. तर मग आपण या चार ज्या ऑप्शनमध्ये आपल्याला पद्धती दिसत आहेत त्यासुद्धा काय आहेत ते गुगल करा. आपल्याला जर इंग्लिशमधलं सायन्स जमत नाही तर आपल्याकडे एकच मार्ग आहे तो म्हणजे गुगल करणे. मग आपल्याला जे ऑप्शनमध्ये इतर गोष्टी दिसत आहेत त्या आपल्याला तिथे गुगल करणं अपेक्षित आहे. सो इथे हा प्रश्न आलेला आहे आपल्याला ताऱ्यांचं अंतर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा सोलरवरती. सोलर सेलबद्दल इथे प्रश्न विचारला आहे की सोलर सेल सौरघट कार्य रिकामी जागावर आधारित आहे. सो खालीलपैकी एक त्याच्यामधला ऑप्शन कुठल्या याच्यावर आधारित आहे असं ते विचारलेलं आहे. सो सोलर सेल आपला पॉईंट आहे, तर आपल्याला त्याच्याबद्दल सुद्धा डिटेलमध्ये माहिती, कारण आता तुम्हाला माहिती असेल की राम मंदिराच्या तिथे आपले जे काही मोदीजी आहेत त्यांनी घोषणा केली सोलरच्या बाबतीत, त्यामुळे मग सोलरवरती करंटच्या अनुषंगाने त्याचसोबत आपल्या विज्ञानाच्या अनुषंगाने म्हणा प्रश्न येणं अपेक्षित आहे, त्यामुळे आपल्याला ते करायचं आहे. ओके, आणि तसंही आपल्याला माहिती आहे सोलर एनर्जी जे आता युसेज दिवसेंदिवस वाढणारच आहे, सो त्यासाठी आपल्याला हे करणं अपेक्षित आहे. नेक्स्ट आहे पहा पुढचं, खगोलशास्त्रीय समस्येचे निराकरण करण्यासाठी बीजगणिताचा वापर, म्हणजे खाली काय दिलेले आहेत, शास्त्रज्ञांची नावं दिलेली आहेत. सो यांनी काय काय केलेलं आहे ते आपल्याला तिथे पाहायचं आहे खगोलीय समस्येचे निराकरण करण्यासाठी. सो मग तीनही शास्त्रज्ञांबद्दल तुम्ही तिथे पाहून घ्या. त्यानंतर इथे जर्मन सिल्वरबद्दल आपल्याला प्रश्न दिसतोय, हाच प्रश्न 2023ला सुद्धा रिपीट आहे, फक्त थोडं म्हणजे इथे त्याला आपल्याला CuZnAg असं दिलंय, त्यांचे शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत, परंतु पुढे जे आहे ते आपल्याला त्याचे डायरेक्ट नावं दिलेले आहेत. सो हाच प्रश्न रिपीट झालेला आहे. मग हाच फायदा असतो PYQ बघण्याचा की प्रश्न रिपीट होतात, फक्त थोडासा त्याचा फॉर्म बदलतो, म्हणजे टॉपिक रिपीट तर होतोच होतो, पण काही प्रश्नच्या प्रश्नसुद्धा रिपीट होतात. आत्ता जर तुम्हाला दाखवायचं झालं तर 2023च्या पेपरमध्ये ते प्रश्न आहेत, आत्ताच दाखवते बघा. जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणातून तयार होतो. आणि सेम क्वेश्चन कॉपरच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रणात रिकामी जागा असते. सेमच क्वेश्चन आहे, फक्त थोडासा फॉर्मॅट त्याचा चेंज झालेला आहे. सो अशासाठी आपल्याला PYQ करायचे असतात आणि याच PYQचा आधार घेऊन आपल्याला आपल्या 24ची तयारी करायची आहे. सो पुढे जाऊया आपण स्फटिकासारख्या, म्हणजे नेक्स्ट टॉपिक आहे स्फटिक. त्यांना काय त्यांचे फिजिकल ज्या काही गोष्टी आहेत त्या विचारलेल्या आहेत, फिजिकली कसे असतात स्फटिक म्हणून, तर तो आपल्याला स्फटिका टॉपिक आहे. मग आपला नेक्स्ट पुढचा आहे मुसलेबद्दल विचारलेला आहे. मग अणुक्रमांक, अणुचे वस्तुमान, अणुचे आकारमान, अणुचे वजन यामध्ये येणारे जेवढेही सायंटिस्ट आहेत त्याबद्दल तुम्ही वाचणं अपेक्षित आहेत. जे हातचे मार्क्स आहेत ना ते आपले गेले नाही पाहिजे. म्हणजे आपले एक वेळ असे प्रश्न असतील जो समजा कोणालाच येणार नाही, जसं की आता आफ्रिकन स्लीपिंग सिकनेस आहे किंवा इतर कुठलाही प्रश्न जो कोणालाच येणार नाही, मग त्या प्रश्नावरती रडत बसण्यापेक्षा जे हातचे मार्क्सवाले टॉपिक आहेत ते चुकता कामा नये, त्यासाठी मग आपल्याला हे करणं अपेक्षित आहे. सो इथे यांनी मोसले विचारलेलं आहे तर ते करून घेणं अपेक्षित आहे. सगळ्याच याच्याबद्दल कोणते कोणते सायंटिस्ट येतात ते करून घ्यायचे. त्यानंतर वर्गीकरणाचे 5 किंगडम विचारलेले आहेत. हा अतिशय महत्त्वाचा असा हॉट टॉपिक मी जे तुम्हाला सांगते, classification of plants and animal खूप महत्त्वाचा आहे. याचा एक चार्टसुद्धा मी माझ्या लायब्ररीत लावला होता, पण कोणीच नाही पाहिला तो, कारण की विद्यार्थ्यांना ना जोपर्यंत गरज पडत नाही तोपर्यंत त्याचं महत्त्व कळत नाही. आता ते चार्ट बिचारा फिक्का होऊन गेला, तर त्या चार्टवरून बऱ्याचशा गोष्टी एक्झाम्पल्स त्याच्यामध्ये टाकले होते, तर खूप मस्त असा चार्ट आहे तो. मला वाटतं भस्के सरांच्याच टेलिग्राम चॅनलवरती तो चार्ट अवेलेबल आहे, तुम्ही टेलिग्रामवर सर्च करा.
तुम्हाला तिथे मिळून जाईल. सो इथे त्याचे किंगडम विचारलेले आहेत. नेक्स्ट आहे मलेरियाबद्दल. सो मलेरिया इथे मी डायरेक्ट तोच पॉईंट लिहिलेला आहे, मलेरियाबद्दल तिथे सिम्पटम्स विचारलेले आहेत. नेक्स्ट आहे आफ्रिकन स्लीपिंग सिकनेस. आता हा जो काही रोग आहे ना याबद्दल डबल जरी नाही आला, म्हणजे परत प्रश्न नाही आला तरी आपण आधीचे जे PYQ पाहिले तिथे आपल्याला ट्रेंच फिवर म्हणून नाव आलं होतं. तर असे जे विचित्र नावाचे तापं आहेत किंवा अशा काही बिमाऱ्या आहेत ज्या नवीन नाव वाटतं आपल्याला, आपल्याला ते कदाचित करंटमध्ये मिळू शकतं. करंटच्या आपले जे काही आपण परिक्रमा वगैरे वाचतो किंवा करंटच्या अनुषंगाने पर्यावरण आरोग्याच्या बाबतीत, तर त्यामध्ये कदाचित हे नावं येऊ शकतात आणि ते नावं आपल्याला इथे पेपरमध्ये दिसत आहेत. त्यामुळे असे जे काही नावं असतील वेगळे वेगवेगळ्या देशातले, जगातल्या देशातले, इतर देशातले, तर ते पाहून घेणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतर शैवाल आणि बुरसी खाली आपल्याला ते चार जे पॉईंट दिलेले आहेत तर त्याचे एक्झाम्पल, थॅलोफाईटचे कोणते, ब्रायोफाईट्स कोणते, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म, तर त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला विचारायचे आहे. आज एक गोष्ट झाली सांगते मी तुम्हाला. आज आमच्या लायब्ररीमध्ये सत्कार झाला तलाठीवाल्या मुलांचा, जो तो व्हिडिओ तुम्हाला आहे तर त्यामध्ये राजेश हिसेकर आहेत ज्यांनी कंबाईनबद्दल गायडन्स केलं, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यासोबत त्यांचा आणखी एक व्हिडिओ आहे ज्याची लिंकसुद्धा मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ते पहा. त्यांनी काय सांगितलं होतं, MPSC कशी पुढे जाते, तर पहा आपण मराठीमध्ये पाठ करतो किंवा मराठीतलं विज्ञान जेव्हा आपण वाचतो तेव्हा मराठीमध्ये तुम्हाला अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म हे शब्द दिसणार नाहीत. आणि मग इंग्लिश पुस्तकाचा आधार किंवा इंग्लिश पुस्तक आणण्यामागे कारण काय आहे की आपल्याला हे जे काही शब्द आहेत ना याचं सरळ सरळ यांनी इथं फक्त लिहून दिलं ते की अँजिओस्पर्म या टाईपमध्ये, म्हणजे याचं मराठी नाव नाही दिलेलं आहे. अबीजपत्री, अनावृत्त बीजपत्री किंवा जे काही याचे अर्थ होत असतील ते दिलेले नाही आहेत मराठीमध्ये. आपल्याला इथे इंग्लिश फक्त मराठीत लिहून दिलेलं आहे, त्यामुळे मग आपल्याला इंग्लिशच माहीत असणं अपेक्षित आहे. आणि असे जर प्रश्न आले तर तिथे तुम्ही सांगा मराठीतलं येऊनही काय फायदा आहे, ॲटलिस्ट आपल्याला मग ते माहिती पाहिजे की त्याला मराठीत हे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याचं हे आहे. सो ते तुम्हाला तिथे त्यासाठी मराठी इंग्लिश दोन्हीही नावं माहिती असणं अपेक्षित आहे. ओके, आता माझं झालेलं असं आहे की माझं होतं सेमी इंग्लिश आणि माझे बाबा होते मराठी शिक्षक विज्ञानाचे, त्याच्यामुळे बाबा मराठीतून शिकवायचे. इकडून एक मराठीतलं पुस्तक, इकडून एक इंग्रजीतलं पुस्तक आणि दोन्ही मिळून आम्हाला शिकवायचे. त्यामुळे मला विज्ञानमधल्या या शब्दांचा प्रॉब्लेम तसा होत नाही. जर तुमचं तसं असेल किंवा नसेलही तर मग 8वी 9वी 10वीचे पुस्तकं असतात जे आपल्याला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्ही भाषेत उपलब्ध आहेत. सो तुम्ही जर उपलब्ध असेल तुमच्या घराजवळ, विकत आणा म्हणत नाही आहे. एक एक पुस्तक, आता हेच पुस्तक पाहिलं ना 145 रुपयाचं आहे आणि 12वीचं जर घेतलं तर 200च्याही वर त्याचे रेट आहेत. म्हणून मग इतके महाग पुस्तकं आहेत हे घ्या, परत भस्के घ्या. आणि हे आपल्याला एकच नाही घ्यायचं आहे, 8वीपासून 10वीपर्यंतचे घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे मग शेजारचे घ्या किंवा बेटर आहे PDF घ्या, ई बुक ई बालभारतीवरती PDF आहेत. सो तिथे तुम्ही शब्द पाहू शकता. इतका वेळ तुमच्याकडे कदाचित नसेलही, पण मग ॲटलिस्ट जेवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत तेवढे तरी कृपया करा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. ओके, पुढे जाऊया. हां, नेक्स्ट आहे पहा रोग. आता प्लांट रोगवरती, प्लांट डिसिजेसवरती सुद्धा प्रश्न दिसतोय रिपीटेड, त्यामुळे प्लांट डिसीज हा आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे. सो ते आपल्याला करायचं आहे. पुढचं आहे जैविक खत. आता तुम्हाला जे सायन्सचे प्रश्न आहेत त्याच्यात कृषीचाही अंतर्भाव झालेला दिसेल. सो इथे जैविक खताबद्दल प्रश्न आहे, <coughs> सॉरी. त्यानंतर जीवाणूबद्दल प्रश्न आहे, खालीवर झालाय, सो भात शेती जैविक खत. त्यानंतर जीवाणूबद्दल आहे. सो नेक्स्ट पॉईंट आपला जीवाणू. मग जीवाणू खालीलपैकी रिकामी जागा या यंत्रणेच्या माध्यमातून प्रतिजैविकांना प्रतिरोध करतात. सो जीवाणूबद्दल आपण तिथे वाचणं अपेक्षित आहे. आणि शेवटचा आहे आपला काय म्हणता येईल, स्टॅफिलोकोकल खाद्य विषबाधा रिकामी जागामुळे होते. सो हे तुम्ही जर का सर्च केलं स्टॅफिलोकोकल फूड तर तुम्हाला तिथे ते मिळून जाईल. गुगल करा, गुगलने खूप प्रश्न आपले सॉल्व्ह होतील. आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे जर आपल्याला इंग्लिशमधला हार्ड जात असेल तर. तर मग हा होता आपला 2020चा पेपर. तुम्हाला मी उद्या सांगते, उद्याच्या व्हिडिओमध्ये जास्त मोठा व्हिडिओ मी घेणार नाही, तो मी आताच घेतला असता पण ते माझे पेजेस तिकडे राहिले, त्यामुळे ते आत्ता मॅनेज होणार नाही, मग व्हिडिओ अपलोड व्हायला लेट होईल आणि मग तुम्ही वाचणार नाही, बघणार नाही. सो त्याच्यासाठी उद्या घेऊया आपण तो. त्यानंतर पहा पुढचा आहे मग हा आपला 2021चा पेपर. 2021च्या पेपरमध्ये आपल्याला दिसतात प्रश्न क्रमांक 56 पासून सायन्सचे क्वेश्चन. सो आपण जाऊया प्रश्न क्रमांक 56 वरती. येस, तर हे आहे प्रश्न क्रमांक 56. पहिलाच प्रश्न आहे पहा इलेक्ट्रॉनवरती. दुसरा प्रश्न आहे इथे उष्णतेवरती, इझी आहे. तिसरा प्रश्न आहे ध्वनीवरती. पुढचा प्रश्न आहे हिऱ्यावरती. त्याच्यानंतर मी आता प्रश्न नाही वाचून दाखवत आहे कारण याची PDF आपल्या टेलिग्रामवर आहे. प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट येत आहे PDF कुठे मिळेल, PDF कुठे मिळेल. DREAM MPSC Telegram channel, त्याच्या लिंक बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहेत, माझं ते लक्षातही राहत नाही, मी व्हिडिओवर जास्त वेळ घालवत नाही एडिटिंग वगैरेमध्ये, त्यामुळे तर ते तुम्ही टेलिग्राम चॅनल सर्च करा DREAM MPSC, त्याच्यावरती मी PDF दिलेली आहे, राज्यसेवाची PDF pin केलेली आहे आणि त्याच्याच खाली थोडक्यात जर तुम्ही गेलात तर जास्त काही मेसेज नाही आहेत आपल्या चॅनलवर. So you can search easily की तुम्हाला तिथे कंबाईनची सुद्धा PDF मिळेल, पूर्ण पेपर त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर आणखी एक असतं की ते पुढच्या ह्याच्यामध्ये घेईल मी. तर पहा आणखी पुढचा प्रश्न आहे मग हा धातूवरती आहे. तर इथे आहे मिश्र धातूबद्दल. सो धातूमध्ये आपल्याला धातू अधातू हा टॉपिक करायचाच आहे कारण धातूवर बरेच प्रश्न आहेत. सो धातू हा टॉपिक मी इथे घेतला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे हायड्रोकार्बन्सवरती, सो हाच टॉपिक टाकला आहे. त्यानंतर नायट्रोजन ऑक्साईड यामध्ये अभिक्रिया होऊन धुहार तयार होतो. सो हे कॉन्सेप्ट काय आहे ते तुम्हाला तिथे पाहायची आहे. ते अमिबाबद्दल आहे, अमिबाबद्दल सुद्धा 2-3 प्रश्न दिसत आहेत. सो अमिबा हा टॉपिक डिटेलमध्ये करा. डायरेक्ट जर 12वीच्या पुस्तकात मिळत असेल किंवा सरळ सरळ तुम्ही यूट्यूबवरही सर्च करू शकता, हिंदीतले व्हिडिओ पाहू शकता. काही हिंदी तरी थोडीशी तुम्हाला समजत असेल तर हिंदीतले पहा किंवा नसेलच समजत तर गुगल करा, मराठीत इन्फॉर्मेशन मिळून जाईल. ओके, आणि मग आता मग त्याचा सांगड कशी घालायची सांगते. तुम्ही जेव्हा गुगल करता एखादा टॉपिक तो वाचायचा आणि मग परत PYQ वरती यायचं. आपला PYQ सुटतोय का, म्हणजे आपण काढलेली जी काही इन्फॉर्मेशन आहे ती करेक्ट आहे, ती लगेच नोट डाऊन करून घ्यायची. अशा असतात नोट्स. नोट्स डझंट मीन की तुम्ही भस्केचं पुस्तक घ्या, ते वाचा, त्यातले पॉईंट काढा, ते नोट्स नाही आहेत. नोट्स म्हणजे हे PYQ बघा, PYQमध्ये जो वेगळा टॉपिक दिसतोय त्याची माहिती आपल्याजवळ असणाऱ्या पुस्तकामध्ये नाही आहे का, तर त्याची आपली वेगळी एक नोट्स असली पाहिजे. पुस्तकाच्या नोट्स काढणं तो एक वेगळा पार्ट आहे, त्याच्याबद्दल नाही बोलताय, पण अशा ज्या काही पॉईंट्स आहेत, ज्या फॅक्ट आहेत, ज्या पेपरमध्ये आल्या आहेत पण आपल्या पुस्तकात ते नाही आहे, तर आपल्याला ते सर्च करून त्याची माहिती मिळवून ठेवणं आपल्यासाठी अपेक्षित आहे. सो हा आहे मग आपला नेक्स्ट पॉईंट. दुसरा आहे पहा सायंटिफिक नेमवरती. आता याच्यावरतीही मी सांगते की हा एक प्रश्न पहा तुम्ही, आणि हा 23मध्ये आलेला डायरेक्ट प्रश्न मी तुम्हाला दाखवते. 23मध्ये सुद्धा असाच एक प्रश्न आला होता पहा, जोड्या जुळवण्यासाठी. हेही तेच आहे, सायंटिफिक नेम टाईपच आहे. तर आता हा जो प्रश्न आहे, आता आमच्या घरचे सर्पमित्र आहेत त्यामुळे सापाबद्दल माहिती असल्यावर असा प्रश्न आपल्याला सोडवता येतो. पण आता तुम्ही सांगा, आपण विज्ञानामध्ये कुठेतरी या गोष्टीचा उल्लेख आहे का? तुम्ही सगळे स्टेट बोर्डाचे पुस्तकं पहा, कुठेच नाही आहे. फक्त आपल्याला इथे विचारलेलं आहे की सापांच्या टाईप दिलेल्या आहेत, सायंटिफिक नेमच आहे असं काही नाही. अंध साप आहे, त्यानंतर हे बिनविषारी आहे, तर पायथन मोरुलस हा साप बिनविषारी असतो, ज्याला आपण अजगर म्हणतो, तो बिनविषारी. आपल्याला वाटतं इतका मोठा साप आहे तो बिनविषारी कसा असेल? सो असेही प्रश्न येत आहेत. आता मला सांगा, ज्याला काहीच नॉलेज नाही आहे त्याने विज्ञानाचे सगळे पुस्तकं वाचले, पण त्यात जर ह्या गोष्टी अंतर्भूत नसतील तर मग आपल्याला ते सोडवता येणार नाही. तर मग काही प्रश्न आपल्याला अंदाजानेही सोडवावे लागतात जर का आपल्याला माहिती असेल तर. सांगायचं तात्पर्य हेच की जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांचं सायंटिफिक नेम विचारल्या जात आहे. परत प्रश्न तुम्हाला मी दोन तीन प्रश्न आहेत ते मी तुम्हाला दाखवते. सो हे करायचं आहे. मग एखादा प्लांट आपण प्लांट म्हणतोय, एखाद्या प्राण्याबद्दल वाचतोय तर त्याचं थोडंसं आपल्याला तिथे सायंटिफिक नेम पाहून घेणं अपेक्षित आहे. सो प्राणी करायचं आहे, नाही सायंटिफिक नेम करायचं आहे. नेक्स्ट आहे प्राणी. हाही प्रश्न परत दिसतोय तुम्हाला. खालीलपैकी कोणत्या प्राणी समूहाने प्रथमतः जमिनीवर जीवनाचा अवलंब केला? सरपटणारे प्राणी का उभयचर प्राणी, सस्तन प्राणी म्हणजे काय, उडणारे प्राणी कोणते, एक्झाम्पल्स त्याचे आपल्याला माहिती पाहिजे. ओके, सो प्राणी आपला नेक्स्ट पॉईंट मी लिहिला आहे. या पेपरमध्ये थोडेसे व्यवस्थित पॉईंटवर प्रश्न विचारल्यासारखे दिसत आहेत. एखाद दोन तर होणारच आहे बाबा, त्याच्यात काही सांगूच नाही शकत आपण, सायन्स आहे शेवटी, अफाट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, नैसर्गिक वर्गीकरण म्हणजेच क्लासिफिकेशन. अगेन प्लांट रोग पहा, प्लांटच्या रोगावरती प्रश्न परत परत दिसत आहेत. तांबेरा नेक्स्ट आहे. पण तांबेरा गव्हावर पडते असं नाही म्हटलंय, गव्हावर तांबेरा पडते, पण कारक जीव विचारलाय, कोणता कारक जीव आहे म्हणून, म्हणजे काय वाचणार आहे माणूस, किती डिटेल वाचावं लागेल तुम्हीच लक्षात घ्या. हे कुठे आहे हे <laughs> म्हणजे किती डीप चाललं आहे विज्ञान. सो त्यासाठीच मग विज्ञानाची बऱ्याच जणांना भीती वाटते, पण आपण ॲटलिस्ट मग असे पॉईंट जे आपल्या हातचे आहेत ते नाही गेले पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे मग कोलेस्टेरॉलवरती, गुड कोलेस्टेरॉल हटाय, बॅड कोलेस्टेरॉल घटाय, गुड कोलेस्टेरॉल बढाय अशी ॲड होती. पहा, हे प्रश्न पाहून तेच आठवली. याच्यामध्ये कोलेस्टेरॉल विचारलेला आहे की कोणते कोलेस्टेरॉल हे चांगले कोलेस्टेरॉल म्हणून ओळखले जाते. त्यानंतर परत क्वेश्चन आहे किडनीवरती. सो किडनीबद्दल वाचून घ्या, किडनी तर आहे आपल्याला, तर ते डीप डीप फक्त वाचावं लागेल. पॉईंट्स आहेत तेच आहेत, फक्त डीप आहेत. तर त्याची डीपनेस किती वाढले आहे ते तुम्हाला PYQ सांगतील. प्रश्न वाचायचा, नंतर पॉईंट वाचायचा, नंतर परत प्रश्न सोडवायचा. सुटत नसेल गुगल करायचं, that's it. ही आहे पद्धत. नेक्स्ट आहे पहा पुढचा, कोणती लस तोंडावाटे दिली जाते? सगळ्या लसबद्दल थोडक्यात जाणून घ्या, तुम्हाला तिथे प्रश्न मिळून जाईल. सो हा आहे आपला एक क्वेश्चन. आणि हे एक राहिला आहे पहा, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये पाझरते? सो हा एक क्वेश्चन आहे. सो एखाद दोन वेळाच येतो असे प्रश्न, काही एवढा कठीण नाही आहे. सो आपल्याला ते सोडवता येईल अंदाजाने. सो असा होता आपला 2021चा पेपर. तुम्हाला एक एक पेपर पाहून टेन्शन वाटेल विज्ञानाचं, पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही. मॅक्झिमम पॉईंट जरी आपल्या ओळखीचे असतील नसतील तरी मॅक्झिमम पॉईंट आपल्याला ओळखीचेही मिळतील. ओके, म्हणजे उद्या समजेल तुम्हाला की नेमकं मला काय सांगायचं आहे, की कुठले कुठले पॉईंट आपल्याला करायचे आहेत. तसं तर तुम्ही याच्यातूनही काढू शकता, जसं की डोळावर 2-3 वेळा, 2 वेळा जरी प्रश्न दिसत असेल तर तो पॉईंट आपल्यासाठी हॉट टॉपिक म्हणून आहे. आणि मग आता एखाद्याच वेळेस एखादा पॉईंट इंट्रोड्यूस होत असेल, त्याच्यासाठी जर असं एखादं पुस्तक जे आपल्या डोक्याच्या खूप वर चाललं उडून, ते करणं अपेक्षित आहे का? तर नाही. जे करताय ते जास्त वेळा करा, ॲटलिस्ट तेवढं तरी आठवेल. मग म्हणजे पूर्ण नाही झालं, मग आमचे मेन मेन टॉपिक झाले आहेत बा, जे आमच्या भस्केच्या पुस्तकात आहे तेवढं तरी आम्ही चांगलं वाचलं आहे, एवढं तरी तुम्हाला कॉन्फिडन्स तिथे असला पाहिजे. नेक्स्ट आता पेपर आहे 2022, प्रश्न क्रमांक 72. पहिला प्रश्न आहे डोळ्यावरती, इझी क्वेश्चन. सो पहिला पॉईंट आहे मानवी डोळा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे ध्वनी, सोप्पा असा प्रश्न, ध्वनीवरती फार बेसिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे अणु, पहा रिपीट झालाय अणुवरती. त्याच्यानंतर पुढचा आहे रेणू, ॲटम मॉलिक्यूल, दोघांवर प्रश्न आहे, सो ते करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न <clears throat> nitrogen fixation, repeat nitrogen fixation चांगलं करा, डिटेलमध्ये करा, गुगल वरती जाऊन करा किंवा मग हे पुस्तक नसेल जमत तर गुगल. ओके, नेक्स्ट आत्ताच आपण पाहिला सापाचा जोड्या, सायंटिफिक नेम, प्लांट, ॲनिमल जे काय मिळत असतील ते पाहून घ्यायचे, वाचत असू त्याचं थोडक्यात नेम पाहून घ्यायचं, तिथे लिहून घ्यायचं, काही तर आठवेन काही नाही आठवल्यापेक्षा. आणि एक महत्त्वाचं पहा, हा जो काही पॉईंट आहे ना, हा स्टेज पहा तुम्ही, आपण आधीच्या एनालिसिसमध्ये पाहिलं तेव्हा स्पर्म फॉर्मेशनचा की काहीतरी आपल्याला स्टेजेस विचारल्या होत्या. इथं कशाच्या विचारलेल्या आहेत? ऑरेलियाच्या लार्वल स्टेजेस. आणि पुढे सुद्धा 23मध्ये सुद्धा एक फेजेस विचारलेले आहेत. सो आपण जी प्रोसेस पाहतोय किंवा वाचतोय तर त्याच्या आपल्याला फेजेस माहीत असणं अपेक्षित आहे. ज्या ज्या पुस्तकामध्ये फेजेस येत असतील त्या तुम्ही वेगळ्या लिहून ठेवा, कारण याचे शब्द फार मोठ्या म्हणजे असे काय म्हणता येईल चंद्रयानच्या मोहीमसारखे आहेत, कठीण आहेत, त्यामुळे आपल्याला ते आठवणार नाही, त्याचा सिक्वेन्स आठवणार नाही. सो अशी एखादी स्टेज, मग लार्वल स्टेज, त्याचं जे आन्सर असेल तर ते तिथे आपण मग ABCD या फॉर्मॅटमध्ये ते लिहून ठेवणं अपेक्षित आहे, म्हणजे लक्षात राहील आपल्याला तशा प्रमाणात. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, प्राण्यांचा समूह परत विचारलाय, सरपटणाऱ्या प्राणी वर्गात मोडतात. सो आपल्याला क्लासिफिकेशन माहीत असणं, एक्झाम्पल्स माहीत असणं अपेक्षित आहे. ओके, सो नेक्स्ट हा आहे. त्याच्यानंतर आता पहा कृषी आले, तर कृषी शेती करायला लावलेले आहे आपल्याला. इकडे प्रश्न आहे पहा, सिंचनावरती प्रश्न आहे, विज्ञानही वाचा आणि कृषी वाचा. आंतरिक कीड म्हणजे काय म्हटलंय, परत पहा बीचा प्रश्न आहे, उघडी बी, परत हे अँजिओस्पर्म जिम्नोस्पर्म आलाय. सो मराठीत आहेत नावं पण ट्रान्सलेशन टाईप लिहिलेलं आहे, म्हणजे मराठीत आहेत पण ते मराठीत नाही आहेत. सो असं आपल्याला याच्यासाठी इंग्लिशमध्ये करणं अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न विचारलेला आहे इथे, संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पसरतो असा विषाणू विचारलेला आहे, रोग नाही विचारलाय. सो विषाणू कुठला आहे, तर या चारही विषाणूबद्दल तुमच्याकडे माहिती असणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा आहे शास्त्रज्ञाबद्दल देवी रोग, ले सोप्पा. सो देवी रोगची शोध कोणी लावला तर शास्त्रज्ञाचं नाव विचारलेलं आहे. मी तर म्हणतो की हाच पहिला शास्त्रज्ञ पाठ केला असेल विज्ञान वाचणाऱ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातल्या तरी ॲटलिस्ट. सो इझी क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर होतो. सो बेसिक क्वेश्चन आहे, थोडासा काय म्हणता येईल आपलं अप्लिकेशन टाईप. आणि त्यानंतर इथे विधान आणि गृहीतक, आता हे वेगळं इंट्रोड्यूस झालेलं आहे पहा. इथं जसं आपलं सीसॅटमध्ये असते ना विधान आणि गृहीतक, तशा टाईपमध्ये पहा. सिगरेट ओढणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी माहिती सिगरेट पाकिटावर छापलेली असते, कारण सिगरेट पाकिटावर लिहिलेली माहिती लोक वाचतात. <laughs> किती पानसट. नेक्स्ट आहे पहा, बऱ्याच व्यक्ती सिगरेट पाकिटावरील दिलेल्या इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करतात. याच्यासाठी काही अभ्यासाची आवश्यकता नाही, हे अंदाजे आपण लिहू शकतो की बा हे फक्त दुसरंच बरोबर आहे, पहिलं काही बरोबर नाही आहे. माहिती वाचतात असं काही नाही, त्याच्यात लिहिलेलं असल्यामुळे कदाचित गांभीर्यानं ते लोक विचार करून सिगरेट ओढणं थांबवतील यासाठी ती माहिती लिहिलेली असते. आणि आता त्याही पुढे जाऊन प्रत्येक सिगरेटवरती तशी जी काही माहिती आहे की सिगरेट ओढणं हानिकारक आहे ते छापणं आता कंपल्सरी केलेलं आहे. तुम्हाला करंटमध्ये तुम्ही वाचलं असेल तर कदाचित तुम्हाला माहिती असेल की आता नुसतं पाकिटावर नाही तर प्रत्येक सिगरेटवरती सुद्धा त्यांना छापावं लागणार आहे, जेणेकरून ते वाचून तरी लोक म्हणजे सिगरेट घेताना तरी त्यांना दिसेल की नाही नाही हे माझ्यासाठी इंजुरियस टू हेल्थ आहे बा, मी नाही घ्यायला पाहिजे. पण सुधारणारे सुधारतील, बाकी काय जातील उडत, जाऊ द्या. नेक्स्ट आहे मग आपला विधान आणि गृहीतक. सो इझी आहे हे, असे प्रश्न आले तर चालतील आम्हाला, असे 100 विचारले तर सोडवतो म्हणा आम्ही, पण काय करणार, विज्ञान शेवटी आहेच तसं. सो जाऊ द्या, पाहूया 2023चा पेपर, लास्ट क्वेश्चन पेपर आहे आपला कंबाईनच्या याच्यातला आणि लास्ट विषयसुद्धा आहे. आपलं कंबाईनचं सगळं ॲनालिसिस संपलेलं आहे, बाकीच्या विषयाचं करा करा अशा कमेंट करू नका, सगळं ॲनालिसिस उपलब्ध आहे. कंबाईनची एक वेगळी प्लेलिस्ट आहे, तिथे तुम्ही जाऊन सगळ्या विषयाचं पाहू शकता, करंट सोडून. करंटचं मी नाही केलं ते तुमचं तुम्ही करा आता.
सगळं आयतं येतं नाही पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे मग पहिलाच प्रश्न 2023मध्ये शैवाळवरती आहे, इझी आहे, क्लास वर्ग विचारलेला आहे, क्लास, सो इझी आहे. <clears throat> नेक्स्ट आहे मग प्लांटवरती. परत प्लांट कशामुळे अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात त्याचं कारण विचारलेलं आहे. तसा वाटतो सोप्पा, पण आपल्याला त्याचं ॲक्च्युअल कारण माहिती पाहिजे. नेक्स्ट आहे परत नायट्रोजन फिक्सेशन रिपीटेड. ओके, हां परत आलंय पाहिजे हे जे म्हटलं होतं ना, हे मिओसिसच्या फेजेस टप्पे विचारले आहेत. सो फेजेस पाहून ठेवायच्यात, फेजेसवरती प्रश्न आहे. त्यानंतर मग अँटीमनी संयुग, तर तोच पॉईंट लिहिला मी, अँटीमनी कंपाऊंडबद्दल तिथे पाहून घ्यायचं की कुठल्या उपचारामध्ये ते वापरलं जातं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, साधारणपणे पेरिफेरामध्ये गमेट कशामुळे तयार होतात? सो पाहून घ्यायचं, हे काही कठीण नाही आहे. त्यानंतर परत आपला ध्वनीवरती क्वेश्चन आहे, सो महत्त्वाचा टॉपिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक. किती सोपा प्रश्न आहे. सो उष्णता हा आपला टॉपिक. पुढचा विद्युत रोधक, सो विद्युत हा आपला टॉपिक. त्याच्या पुढचा डांग्या खोकला हा आपला आजार. <laughs> त्याच्यानंतर पुढचा जीवनसत्वावरचा प्रश्न आहे. सो जीवनसत्वाबद्दल माहिती करून घ्या. म्हणजे क जीवनसत्वानं रक्त गोठते, रक्तवाहनं थांबते, हे नाही. काय प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहे? आहे तेच. ओके, पण शब्द कसा वापरला आहे, प्रश्नाची रचना कशी बदललेली आहे ते लक्षात घ्या. आणि येणारंही उत्तर चुकतं, का चुकतं? तर अशा प्रकारे प्रश्न आपण पाहत नाही, PYQकडे आपण डोकावतही नाही, त्यामुळे आपल्याला समजतच नाही की आयोगाला नेमकं काय पाहिजे. आयोग आता असं नाही विचारणार की ए जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो, असेल एखादा प्रश्न, पण प्रत्येक प्रश्न असा असणार नाही. तुम्हाला त्याच्याबद्दल काहीतरी वेगळं माहिती आहे का किंवा वेगळ्या पद्धतीनं जे विचारलेलं आहे ते माहीत करून घेण्यासाठी PYQ पाहणं अपेक्षित आहे. आणि जे PYQ पाहणार नाहीत त्यांचं काहीही खरं नाही आहे. त्यामुळे PYQ is must. Okay, next question आहे मग, हां नेक्स्ट क्वेश्चन आहे मध्यवर्ती चेतासंस्था, म्हणजे आपले जे काही नर्वस सिस्टीम असते ना, त्या सेंट्रल नर्वस सिस्टीमबद्दलचा जो प्रश्न आहे. रिकामी जागा ही औषधी मध्यवर्ती मज्जासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूच्या टोकावर बद्ध राहतात. सो चारहीबद्दल तिथे माहिती घेऊन घ्या. त्यानंतर परत हे आपला पाहिला होता आपण, जर्मन सिल्वरचे मिश्रण विचारले आहे. सो रिपीटेड क्वेश्चन. ॲस्पिरिनचे नाव विचारलेलं आहे रासायनिक, सो ते सुद्धा आपल्याला इथे पाहून घेणं अपेक्षित आहे की काय आहे नेमकं नाव. आणि लास्ट क्वेश्चन आहे आपला hard and soft acid. Okay, so हा आहे आपला लास्ट क्वेश्चन, लास्ट पॉईंट. मग आता तुम्ही मला सांगा, एवढे प्रश्न आपण विज्ञानातले आपण पाहिले, रिपीट टॉपिक किती झालेले आहेत ते काढायचे. ओके, आता हे जे ॲनालिसिस आहे, मला आज एक कमेंट होती, आपले सगळे व्हिडिओ ते पाहतात आणि त्यांच्या कमेंटसुद्धा असतात, तर त्यांची अशी कमेंट होती की आता ॲनालिसिस केलं याच्यानंतरची स्टेज काय असायला पाहिजे. लक्षात घ्या, आपण आत्ता ॲनालिसिस केलं म्हणजे आपण ऑलरेडी लेट आहोत असं म्हणू शकतो. आपण ॲनालिसिस केलेलं आहे, आता यातले आपल्याला मॅक्झिमम जे काही रिपीटेड पॉईंट आहेत ते एका पेजवरती लिहून काढणं अपेक्षित आहे. तुमच्या वहीमध्ये तुम्ही जे वही तुमची नोट्सची असेल प्रत्येक विषयाची सेपरेट असावी किंवा एक छोटी डायरी तरी असावी. त्या डायरीमध्ये तुम्ही हे जे पॉईंट समजा आता सायन्सचं घेताय 17पासून तर 23पर्यंतचं सगळे जे पॉईंट आहेत त्यामधून प्रत्येक वर्षी किंवा 3 ते 4 वर्ष मॅक्झिमम, म्हणजे मॅक्झिमम जेवढे जेवढे टॉपिक परत परत दिसत आहेत, जसं ध्वनी आहे, ध्वनी आहे, ओके, इथे नाही दिसत आहे पण इथे परत ध्वनी दिसतोय, म्हणजे 3 वेळा दिसला ना ध्वनी, ध्वनीतलं कायच सोडायचं नाही, जे काय मिळत असेल इन्फॉर्मेशन ते सगळी वाचायची. ही आहे आपली सेकंड स्टेज. सेकंड स्टेज काय आहे, याच्यामधून कॉमन पॉईंट वेगळे काढणे. त्या कॉमन पॉईंटच्या नंतर तुम्ही जे काही पुस्तकं वाचत आहात आपले स्टेट बोर्डाचे, एक कमेंट होती की स्टेट बोर्डाच्या पुस्तकाचा किती टक्के फायदा होतो. आता तुम्ही PYQ पहा, स्टेट बोर्डाचं पुस्तक वाचा, किती टक्के फायदा होतो, 100% म्हणू शकतो, पण मी 99, 100 लिहून मी खोडलं, मग 99 केलं, म्हटलं बा यूट्यूबरच्या मुलांच्या नादी नाही लागू शकत आपण, कारण अजूनही कमेंट येतात की तुम्ही <laughs> तुमची कोणती पोस्ट निघाली. सो मला हे सांगायचं आहे की आपल्याला स्टेट बोर्डाचे पुस्तकं आपल्यासाठी 100% युजफुल आहेत, त्यासाठी ते सगळे पुस्तकं आपल्याला करायचे आहेत. आता हे पुस्तक तुम्हाला करा मी असं नाही सांगू शकत, कारण प्रत्येकच विद्यार्थ्याला ते जमेल असं नाही आहे, पण जर जमत असेल तर नक्की करा. नेक्स्ट स्टेप आपली हीच असेल, कॉमन पॉईंट काढणे, कंटेंट वाचणे, परत त्याच प्रश्नावर येणे, हे आपल्या नेहमीसोबत असावं. याचं काम झालं नाही, हे फक्त काढलं आणि ठेवून दिलं आणि अभ्यास कर, डबल पुस्तकं वाचून आलो, काही फायदा नाही आहे. हे पॉईंट तुम्ही काढले, तुम्ही आता कंटेंट वाचा, कंटेंट वाचल्यानंतर परत पॉईंटवरती या, मग प्रश्न सुटतो का ते पहा. हे तुम्हाला मी कोरं ठेवायला का सांगितलं, हे कोरं ठेवायला याच्यासाठीच सांगितलं. आता नेक्स्ट पॉईंट स्टेप जेव्हा आपली केव्हा येईल, जेव्हा आपलं वाचन होईल तेव्हा यातला एक पेपर घेणे आणि तो एक पेपर मस्तपैकी सोडवून पाहणे. आता ही स्टेप कधी येईल, तुम्हाला वाटेल की मी सगळं वाचून झाल्यावर 16 जूनला पेपर आहे ना, मग मी 1 जूनपासून सुरू करतो. नो, तुम्हाला हे चालू करावं लागेल. एखाद महिना घ्या किंवा प्रत्येक विषयाचा जो तुम्ही टाईम ठरवला असेल त्या टाईममध्ये जर तेवढं वाचून झालं तर मग त्याच्यात तेवढ्या तेवढ्या टॉपिकवर जेवढे जेवढे PYQ ज्या ज्या वर्षी आलेले आहेत ते तुम्ही पाहणं अपेक्षित आहे. मी तुम्हाला एखादं एक्झाम्पल देऊन सांगेल. असं हा व्हिडिओ मोठा होतोय, सो आपण थांबूया. नेक्स्ट स्टेप काय आहे, काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि यामध्ये सायन्सबद्दल जे काय करायचं आहे ते सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपल्या DREAM MPSC चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. आपले 10,000 सबस्क्रायबर झाले पाहिजे लवकर लवकर होत आहेत म्हणून सांगते. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि कुणालाही जबरदस्ती नाही आहे. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर का असं वाटत असेल मी जे काय देते ते युजफुल नाही आहे किंवा काहीही सांगते तर तुम्ही स्किप करा, माझं चॅनल अनसबस्क्राईब करा आणि जिथे तुम्हाला चांगली माहिती भेटत असेल तिथे जा. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा.